आपल्या घराण्याचं कुलदैवत आणि कुलदेवी आपल्याला माहीत नसल तर नक्की काय करावं उपाय, तोच आज आपण या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्यासाठी बांधवांना हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आपल्या जीवनाची जी सुरुवात आहे ही आपल्या कुळाच्या देवापासून आणि देवीपासून होते, त्यांच्या आशीर्वादानं. आणि आपलं हे जीवन, आपला हा संसार या भवरूपी सागरातून जर पार व्हायचा असेल या संसाराची नौका, तर आपल्या कुलदेवाची आणि कुलदेवीचा आशीर्वादाची फार आपल्याला गरज असते. तर बांधवांनो, त्यासाठी आपण दोन उपाय पाहणार आहोत. हे जर आपण उपाय केलं तर आपल्याला नक्की आपलं कुलदैवत कुलदेवी आपल्याला माहीत पडेल. तर बांधवांनो, आपण अनेक व्हिडिओ यूट्यूबवरती पाहिले असतील. काही लोकांनी केवळ पैशाच्या हव्यासापोटी खोटी माहिती टाकली असते. काही भोंदू लोक असतात, देवाच्या नावाखाली पैसे लुबाडणारे लोक असतात, त्यांनी बी काही व्हिडिओ टाकले असतील, ते पाहिले असतील. परंतु बांधवांनो, आजची जी माहिती, ती आजची माहिती माझ्या पूर्वजांच्याकडून आलेली माहिती.